बंधू आणि भगिनींनो, बालपणी झाडावर चढणाऱ्या, मल्लखांब, विटी दांडू, गोट्या खेळणाऱ्या, पुण्यातील कॅम्पमध्ये राहणाऱ्या, लग्ना अगोदर मैना रामचंद्र शिंदे व लग्नानंतरचे नाव सुशीला धोंडीराम सुषमाळ यांच्याकडून आमच्या आत्ताच्या जीवनात नातेसंबंध, मित्रपरिवार तसेच माणसा माणसातील माणुसकी, आपुलकी, जिव्हाळा हरपला आहे. आपणा सर्वांना आनंदी, सुखी, समाधानी व निरोगी जीवन कसं जगायचं, नातेसंबंधातील माणसा माणसातील माणुसकी कशी जोपासावी याविषयी सदैव सुखी, समाधानी व हसून जीवन जगणाऱ्या सुशीला धोंडीराम सुषमाळ यांच्याकडून सुखी समाधानी जीवनाचं रहस्य जाणून घेऊ. आई, लोकनेता युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you.
अरे बापरे, किती शिक्षण झालं तुमचं?
दुसरी.
दुसरी? मग इंग्लिश कसं काय येतंय?
आपलं पोरांच्या बरोबर.
नाही, पण खरोखर चांगलं आहे. म्हणजे तुम्ही जसं प्रवाह बदलतोय त्याबरोबर तुम्ही बदलताय.
हो. बदलतो.
आणि खरोखर तुमचं आज वय किती आहे तुमचं?
हा, तरी आता आम्ही 80ला 2 कमी आहे.
80ला 2 कमी आहे.
हो.
तरी सुंदर हसणं.
पूर्ण आता म्हणजे
हा? याचं म्हणजे राज काय या तुमच्या चांगल्या जीवनाचं, सफल जीवनाचं राज काय?
काय नाही, काय नाही.
काय सांगताल तुम्ही?
हाय, असंच आहे, काही राज नाही, काय नाही. जे आपलं काय रोजचं नीतिनियमाने काम धंदा, जेवण खावण एवढंच.
आणि हसत राहायचं.
हसत राहायचं आणि कुणी आलं त्यांना दोन गोष्टी बोलायचं, आपल्याच्याने काय होईल तेवढं त्यांना द्यायचं, एवढं करते मात्र मी. हा, असं कधी आलेला पाहुणा मी उपाशी किंवा काय चहा पाण्या बिगर असं पाठवलंच नाही कधी.
प्रेमळ माणसं तुम्ही त्यावेळची.
बरोबर.
आता मला वाटतं तुमच्या नंतर अशी प्रेमळ माणसं बघायला सुद्धा मिळणार नाही. त्यासाठीच मी तुमच्याबरोबर तुमचा वेळ घेतोय.
नाही नाही, बरं झालं, उलट चांगलं आहे.
कारण तुमच्याकडे जो अनमोल ठेवा आहे तो आता आमच्या नवीन पिढीला येणाऱ्या, म्हणजे माझ्या नाही तर माझी मुलं आहेत, त्यांची मुलं होणारी आहेत, काय तर त्यांना माणुसकी काय आहे, प्रेम काय आहे, आपुलकी काय आहे, हे तुमच्या या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून त्यांना कळावं, याच्यासाठी आपण तुमच्याबरोबर काही गप्पा मारणार आहोत.
हो, बरोबर. हो, हो, बरोबर. हे आता
आई, तुमचं नाव काय तुमचं?
आता माझं घरचं नाव सांगू ना?
हा, दोन्ही सांगा ना. म्हणजे अगोदर माहेरचं नाव सांगा.
मैना.
मैना. वडिलांचं नाव?
रामचंद्र.
आडनाव?
शिंदे.
अरे वा. आणि आता इकडचं नाव?
इकडचं नाव सुशीला धोंडीराम सुषमा.
हां. सुषमाळ. अरे वा वा वा. अच्छा, तुमचं शिक्षण वगैरे किती झालं?
फक्त दुसरी.
दुसरी?
हो.
का पुढे का नाही शिकलात?
आता पोट भरायला का आम्ही दुसऱ्या गावाला गेलो ना.
अच्छा, तुमचं गाव सोडून दुसऱ्या गावाला गेला.
हो.
काय त्यावेळेस कामं काय करायची तुम्ही?
काय आता म्हणजे वडील भाऊ रेल्वेमध्ये टेम्पोरवारी आपले कामाला जायचे हो.
अच्छा अच्छा.
आणि मग त्यांना आपलं भाकरी बिकरी करून घालायसाठी मला संग नेलेलं.
मग त्यावेळेस कधी काय खेळ वगैरे तुम्ही खेळलात की नाही?
त्याच्या आधी खेळ खेळ खेळले.
काय कुठचे खेळ खेळलात तुम्ही?
हे आपले तुम्हाला सांगितलं नाही का, हे आपलं लगोऱ्या चेंडू, विटी दांडू.
हां. अच्छा.
हो, झाडावर चढायचं वेड होतं मला, मी मलखांब खेळले.
मलखांब खेळलात तुम्ही?
हो.
अरे बापरे!
लहानपणी
पण तुमच्याकडे बघून असं काहीच वाटत नाही तुम्ही एवढे सगळे खेळ खेळलेले आहात.
खेळ खेळायला नाही ना, कारण कुणाला माहीतच नाही ना आता आम्ही खेडेगाव.
किती वर्ष तुम्हाला खेळ खेळायला मिळालं? कारण तुम्ही कामाला गेलात म्हटल्यावरती तुम्हाला जास्त खेळायला नाही मिळालं.
एवढं एवढं नाही, एवढं नाही. एक जेवढं जोपर्यंत शाळेत होतो ना
हां, तोपर्यंतच खेळले.
त्या तोपर्यंतच खेळायला भेटलं.
सर्व खेळामध्ये तुम्ही हुशार होतात.
हो, खो खोमध्ये, लगोऱ्या चेंडू म्हणा, आपलं विटी दांडू म्हणा, झाडावर चढणं.
पोहायला येत होतं का?
आ?
पोहायला?
नाही नाही, तेवढं मात्र नाही. हा, माझ्या आज्याला लय आवड होती.
<laughs> तुमचा सर्वात आवडता खेळ कोणता त्यावेळचा?
काय आपलं हे सगळे खेळच खेळायचे मी लय करून, गोट्या लय खेळलेली.
कशा कशा गोट्या खेळायच्या तुम्ही? कशा खेळायच्या? अरे बापरे, लांबून पण उडवायच्या बरोबर?
हो.
आणि जिंकत होतात का गोट्या?
हो.
अरे वा वा, किती गोट्या होत्या त्यावेळेस तुमच्याकडे?
आता काय एवढ्या साठवल्या होत्या <laughs> इतक्या माहीत आहे.
केवढ्या? अरे बापरे, त्यावेळेस एक गोटी केवढ्याला विकत मिळत होती?
काय माहिती, वडील आणायचे.
अच्छा, वडील आणायचे तेव्हा तुम्ही खेळायचे. मग तुम्हाला कोणी खेळायला घेत नसेल कारण तुम्ही सर्वांना हरवत होता म्हटल्यावरती.
हा हा. हा, नाही तरी पण खेळायचे ना पोरं. हो, पोरी.
आणि मारामारी वगैरे?
ते नाही केलं कधी, मारामारी कधी नाही केली, नाही उलट.
नाही ना? अच्छा अच्छा. त्यावेळची कोण मैत्रीण वगैरे आठवते का एखादी?
मैत्रीण तर नव्हती, पण आपल्या वस्तीतल्या पोरी बहीण बाळच लागायच्या, एकत्रच खेळायचो, एकत्रच राहायचो.
अच्छा.
हा हा, बहिणीसारखंच.
सगळ्या बरोबर आहे, बहिणी बहिणी.
हा, म्हणजे आता चुलत्याच्याच मुली, काकांच्या मुली.
हां हां हां. अच्छा अच्छा. आवडता पदार्थ कोणता तुमचा?
आता वाटतं तर एवढं काय नाही बाबा. मला तर हो, ते सगळंच.
पुरणपोळी, मटण? जेवण काय काय बनवता?
<laughs> सर्वच सर्वच बनवते मी.
फेवरेट डिश कोणती आहे तुमची?
मला बिर्याणी बनवायला आवडतं.
मला पुरणपोळी करायला आवडतं.
आई, ज्यावेळेस तुम्हाला कळायला लागलं काय, तर साधारण किती वय होतं तुमचं की तुम्हाला म्हणजे जबाबदारी ही कळायला लागली?
हा. मग काय एवढं काय म्हणजे लय वय नव्हतं बाबा माझं बरं का.
हं.
म्हणजे मला जवळजवळ लहानपणापासून ना लय कामाची सवय.
अच्छा.
का कारण आई शेतातल्या कामाला जायची ना, तर मग मी लहान असायचे, शाळेतून आले माझा आजा
हं. हां. हां.
मला जात्यावर दळायला बसावायचा.
अच्छा, आजोबा.
हा, हा, आजोबा.
आणि आई वडील काय करायचे तुमचे?
कामाला.
काय काम करायचे?
शेतीचं काम.
शेतीचं काम.
शेती काम, कुठं बरंच काढायला, कुठं विहिरीचं काम, म्हणजे खेडेगावी शेतावर.
किती भावंड होतात तुम्ही?
तिघं भाऊ, आम्ही चार बहीण.
अच्छा, सर्वात मोठं कोण?
मी म्हणजे सर्वात माझे तीन भाऊ माझ्या आधी मोठे झालेले.
अच्छा, अगोदर तीन भाऊ.
हा, मी चौथ्या नंबरला.
अच्छा, म्हणजे बहिणीमध्ये तुम्ही सर्वात मोठा.
आणि मी मोठे होती त्या काळात.
आज तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली?
ते नाही सांगता यायचं मला आता, ते तुम्ही मोजायचं बरं का. हा.
हां, किती? 59 वर्ष झाले.
हो ना, 59 साली लग्न झालं.
अच्छा, 59 साली लग्न झालं.
लग्न झालं 21 मार्च.
अच्छा अच्छा अच्छा. 21 मार्चला.
हो, आता ते
लग्नाचा वाढदिवस कधी सेलिब्रेट केला का तुम्ही?
केला ना.
केला ना?
हो, 25वा केला, 50वा केला.
म्हणजे भरपूर केले तरी.
पण आपला जर
अच्छा, ज्या वेळेस तुम्हाला स्थळ आलं काय,
नसतं म्हणजे काय आम्हा नात्यातच असल्यामुळं.
बापू नात्यातच होते ना?
हो, मोठ्या आत्याचा मुलगा माझ्या.
बरं, ते आधीपासून ओळखत होता.
मी त्यांच्या मामा.
मग ज्यावेळेस तुम्हाला कळालं आता बापूंबरोबर आपलं लग्न होणार आहे, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
हा हा, काय नाही, आता ह्यांनी आईवडिलांनी ठरवलं.
त्यावेळेस असं काय कोण विचारत पण नसेल ना?
पूर्वी नाही जे नाही नाही कधीच नाही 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 नाही.
समजा बापू तुम्हाला कधी बोलले नसेल की बाबा मला लग्न करायचंय तुझ्याबरोबर, आहे ना? त्यावेळची पद्धत एक मोठ्यांचा रिस्पेक्ट ठेवायची जास्त होती.
मोठे जे आई वडील करतात त्याच्यातच राम राम मानायचं.
पण तुम्हाला बरं वाटलं ना बापूंबरोबर लग्न होणार आहे ते?
हा, आता ठरवलं म्हटल्यावर तेव्हा काय एवढं एवढं कळतंय आपल्याला.
मग काय पसंत नव्हतं का तुम्हाला?
<laughs>
बरं, त्यांच्या स्वभावाबद्दल सांगा बापूंच्या. कसं आहे बापूंचा स्वभाव?
हा, नाही, लय चांगला स्वभाव आहे त्यांचा बरं का.
खूप खूप देवासारखे एकदम, आणि बुद्धांच्या आणि बाबासाहेबांच्या मार्गावर चालणारे.
देवासारखे हा. चालणारे आज हे मात्र तत्व.
आणि बापू माझ्या मते मी जेव्हा पण बापूंना पाहिले त्यांचे सफेद पोशाखच असायचा.
हो,
तर म्हणजे ते तेव्हापासूनच त्यांना व्हाईट कपडे आवडतात का?
पहिल्यापासून पहिल्यापासून वाईटच सगळेच बनेन आतले तरी सुद्धा इस्त्री.
आणि इस्त्रीचे कडक एकदम. बापूंबरोबर मग लग्न झाल्यावर कुठं फिरायला वगैरे गेलात का तुम्ही?
हा, भरपूर फिरलो तसं.
कुठे कुठे फिरलात?
बघा आता मी अजिंठा पाहिला.
अजंठा पाहिलं.
अजिंठा पाहिला, तुम्हाला सांगते, जबलपूरला गेलो.
जबलपूरला गेले होते, तिकडे काय पाहिलं?
जबलपूरला जाऊन तिकडं ते हे धुवाधार पाहिलं, धुवाधार.
आ, धुवाधार मी पण बघून आलोय.
आणि भिडा घाटला. पण ह्या लहान होता, पाणी बघितलं की रडायचा.
भेडाघाट, बरोबर आहे.
मग हो, 1 वर्षाचा होता.
गुड्ड्या लहान होता त्यावेळेस? म्हणजे कोण कोण गेलं होतं?
आम्ही आमचंच खटलं ना, कामिनी, अलका आणि ह्या.
अच्छा अच्छा अच्छा. नाही, पण जबलपूरला कसे काय गेले? तिकडं काय ओळख?
पास आम्हाला STचा पास भेटायचा.
मग ST जबलपूरपर्यंत जायची?
हो, जबलपूरपर्यंत ST होती.
अरे बापरे, खूप चांगलं ते तिकडचं, म्हणजे एक निसर्ग सौंदर्य ते ठिकाण आहे भेडाघाट.
लय भारी. हो.
आणखीन कुठे गेला होतात?
आणखी तुम्हाला सांगते, इकडं सावंतवाडीपर्यंत जाऊन आलो.
सावंतवाडी, कोकण कसं वाटलं?
हा, छान छान.
पण अजून तुम्ही कुव्यामध्ये कुठे गेलात लांजाला, शैलेच्या आईला भेटायला?
नाही गेले. नाही नाही,
अच्छा, आणि इकडे बौद्ध गया वगैरे?
ते पण नाही पाहिलं, ते बी नाही.
म्हणजे एकंदरीत जीवन खूप चांगल्या पद्धतीने गेलंय.
हा, आणि नंतर मग आमच्या नंदाबरोबर मग मी कन्याकुमारीला सुद्धा जाऊन शानी आले.
त्यावेळेचं तुमचं जीवन आणि आत्ताचं जीवन यात काय फरक वाटतो तुम्हाला? कसं वाटतं आत्ताचं?
आता आता काय आता फरक वाटायचा आहे, आता झालं आमचं. <laughs>
उदासीनता वाटते, बरं वाटतंय काय?
नाही चांगलं, उदासीन तर नाही बाबा कधी आपण राहू.
कारण तुमचं कुटुंब फार चांगले आहे, तुमची मुलं फार चांगली आहेत.
हो हो, चांगले आहेत.
मी तुमच्या कुटुंबाला जवळून ओळखतो, फार म्हणजे फार प्रेमळ.
हो, लय प्रेमळ आणि लय.
आपले वाघोलीचे काका, मावशी, देव माणसं, तुम्ही सर्व देव माणसं, की एखाद्या माणसाचं आदरातिथ्य कसं करायचं हे तुमच्याकडून शिकायचं.
हो, लय माणसं माणसं जोडणारे आणि शिकायला पाहिजे.
आणि ह्या चेहऱ्याच्या मागचं जे हास्य आहे, जी प्रसन्नता आहे, ही त्याच्यातूनच तुम्हाला मिळालेली आहे.
हा हा, बरोबर.
कारण तुम्हाला अनेक लोकांचे आशीर्वाद आहेत तुम्हाला.
आहेत आहेत.
आज आई, आजच्या या दिनी तुम्ही तरुण पिढीला काय तुम्ही संदेश द्याल? त्यांनी कसं वागलं पाहिजे? तुमच्याकडून काय घेतलं पाहिजे?
आता नाही, पण आता आम्हाला मस्त वाटते की चांगलं बाबा, पण आता कोण कोण ऐकतंय आपलं.
काय तुमची तरुण पिढीकडे काय तक्रार आहे? म्हणजे घरातले नाही तर इतर इतर तुम्ही बघताय है ना, तुम्ही आज एवढं जीवन जगलात, हा, पण त्यांनी काय करायला पाहिजे?
नाही, तक्रार तर आता नाही तर. हो हो, तर नाही आवडत, नाही आवडत असं काय बाहेर.
त्यांनी मुलांनी काय करायला पाहिजे असं तुम्ही संदेश द्याल आजच्या या व्हिडिओतून?
आता त्यांनी पण काय आहे, ऐकलं तर पाहिजे ना.
नाही, त्यांनी ऐकल्यानंतर त्यांना काय फायदा होणार आहे ते सांगा ना तुम्ही. म्हणजे कदाचित आजी एक बोलते तर तिच्या बोलण्यात काहीतरी तथ्य आहे, त्यांनी ऐकल्या
आहे, फायदाच होईल त्यांचा.
कसला, कशा पद्धतीने फायदा होईल?
म्हणजे आम्ही तर त्यांना आशीर्वादच देऊ ना चांगल्या गोष्टी आहे का नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
आणि हे त्यांच्या जीवनासाठी फार उपयोगी असणार आहे.
उपयोगाचीच गोष्ट आहे. बरोबर.
खरंच आई, तुम्ही एक चांगलं जीवन आणि चांगल्या वातावरणात, मोकळ्या वातावरणात तुम्ही जीवन जगलात.
हो हो,
पण आता येणाऱ्या पिढीला हे सर्व काही मिळणार नाही, तरी मनाची एक प्रसन्नता त्यांनी ठेवून जीवन जगलं पाहिजे, असाच तुमच्या बोलण्याचा एक रोख आहे.
मिळणार नाही. पाहिजे. हो, बरोबर.
आई, लग्नाला किती वर्ष झाली तरी?
64 वर्ष झाली.
64 वर्ष.
हा.
वा वा वा. मग आता 70व्या वाढदिवसाला काय करणार?
आता बघू मुलं काय करतील ते. <laughs>
आणि खरंच आमची इच्छा आहे तुम्ही दोघांनीही 100 पार करायची.
आ बापरे.
कारण एक कपल मला कोकणामध्ये भेटलं होतं.
हो.
काय तर त्या आईचं वय होतं 100 आणि त्या बाबांचं वय होतं 105.
बघा.
आणि चालते फिरते.
बघा.
समजलं का? तसंच तुमचं 100वा वाढदिवस आपण साजरा करायचा.
आता मी तर चालते फिरते, आता ते तर बघितलं ना तो आता काय करायचं आता.
ठीक आहे आता बापूंचं पण बापूंचं वाटलं नव्हतं बापू एवढ्या लवकर.
हा. असं हो, आम्हाला पण तसंच वाटतंय. एवढं म्हणजे चालणारा फिरणारा माणूस फिरणारा परमेश्वराने त्याला
नाही, पण खरोखर तुमच्या कुटुंबाने, दोन्ही मुलं तुमचे अविनाश गुड्डूनी खरोखर खूप चांगली व्यवस्था ठेवले आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा तो ताजेलपणा खरोखर खूप चांगलं.
काय करत लय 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 करत्यात बरं का बापा. हो हो हो. चाल.
2 दिवसांनी दाढी करतात घरचे तुम्ही.
हो हो, बघितलं ना.
खरोखर खूप म्हणजे हे तुमचे संस्कार आहेत.
<laughs> मग
तुम्ही त्यांना घालून दिलेलं सर्व चालीरीती, परंपरा, याच्यामुळं तुमचं कुटुंब त्याच्यावरच चाललेलं आहे.
अरे ते कारण आम्ही पण कधी आमच्या सासू म्हणजे सासू तर माझ्या आत्याच होती, त्याला आमच्या लग्नाच्या आधी माझ्या लहानपणी मी पाहिली नाही आत्याला.
अच्छा, सासरे
हा, सासरे पाहिले, सासरे बरेच दिवस म्हणजे.
खूप सेवा केली ना तुम्ही लोकांनी त्यावेळेस.
हा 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 हा. सासरे
हेच तुमचं म्हणजे तुमच्या जीवनाचं खरं रहस्य आहे.
सासऱ्याची.
आशीर्वाद घेतले तुम्ही मोठ्यांचे.
हा हो. मावळम सासूची बी सेवा केली, सासऱ्याची सेवा केली. पहिली गोष्ट आमचं एकत्र कुटुंब होतं, मोठं दीर जाव.
आता हे जे पुण्याचं जे रूप बदललेलं आहे ते पाहून कसं वाटतं?
नाही, चांगलं नाही वाटत.
दुःख होतं?
हो, दुःख होतं म्हणजे आता काय माणसाला माणुसकी राहिलीच नाही ना पहिल्यासारखी.
खूप दुःख होतं. हो ना? नाही, खरी खंत आहे तुमची ती.
आहे का नाही?
आताच्या तरुण पिढीला जर सुखी समाधानी आनंदी राहायचं असेल तर काय त्यांना तुम्ही सांगाल?
सुखी राहायचं असेल तर सर्वांबरोबर आनंदाने राहायचं, समाधानी राहायचं.
त्यामुळे आपलं जीवन सुखी समाधानी आणि आनंदी होईल.
त्यामुळं आपलं जीवन सुखी समाधानी.
बापू जय भीम, कसे आहात तुम्ही?
जय भीम बोला.
जय भीम बापू.
बोला बोला बोला, जय भीम म्हणा. तिकडं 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 तिकडं
असू द्या.
तिकडं बघा, कुठं तो आवाज दे.
बाकी तुमची तब्येत कशी आहे?
मी चांगले आहे बाबा.
चांगली आहे ना तब्येत?
हो, मी ठणठणीत आहे, चांगली आहे, माझं काय नाही बाबा.
शैलेची आई तुमची खूप आठवण काढते, तुम्हाला भेटण्यासाठी नुसती तळमळते बिचारी.
नाही करतात. हो, मग काय तर काय करावं आता, काय जवळ आहे मग जावं यावं का?
काय
हा, आम्हाला
नाही, बरोबर बरोबर.
बाबू हात करा, हात करा, सुलूबाईला हात करा, चला हात करा.
अरे बापरे, बघ रे हात करतायत.
हा हा, हात करा.
अरे बरोबर ऐकलं.
तिथे बघा, तिथे बघा. हा केला थोडा, तू स्टूल आहे बस ना त्यावरती. हा बाबू हात करा, सुलूबाईला हात करा. सुलूबाई विचारते, हात करा, हात करा, हा करा हात, हा करा, हात करा, हात करा, हात करा.
हात करा.
हा,
हा.
मी काय म्हणतो आई,
हा.
बोला.
तुमचं आणि बापूंचं लग्न कितव्या वर्षी झालं?
59 साली.
59 साली, म्हणजे लग्नाला किती वर्ष झाली?
विचार करा आता.
अहो, आता तुम्ही 59 साली, आमची ती पण नाही पात्रता ते गणित जुळवायची.
पात्रता हे करायची वगैरे.
तुमचं वय किती होतं त्यावेळेस?
मग काय असं 12-13 वर्षाचे असं.
अच्छा, मग बापूंच्या नात्यात होता, कसं काय होता तुम्ही?
आत्याचा मुलगा आहे, माझ्या मोठ्या आत्याचा मुलगा.
अच्छा, म्हणजे तुमची अगोदरपासून ओळख होती?
हा, ओळख म्हणजे आम्ही तर लग्नातच पाहिलं, लहानपणी कशाला आम्ही एकमेकीला पाहिलं नाही.
नातं. नातं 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 होतं.
लग्न कसं झालं तुमचं?
हा, आपलं बुद्धाच्या बुद्धामध्ये झालं आमचं. पहिलं झालं म्हणजे बुद्धामध्ये झालं.
अच्छा, नाही नाही, म्हणजे कसं काय त्या रंगाचं, त्या लग्नाचं स्वरूप कसं काय होतं तुमच्या?
आता खेड्यागावी झालं, चांगलं होतं बाबा.
5 दिवस चालतं लग्न?
नाही नाही नाही, एकच दिवसात उरकला.
जेवण काय होतं तुमच्या लग्नात?
गुळवणी आणि तेलच्या.
आ, तेच ऐकायचं होतं, कारण तो तो प्रकार भरपूर होता.
नाही नाही, हा मी खाल्लेत ना, तेलच्या आणि गुळवणी खाल्ले ना. अरे.
गुळवणी तेलच्या आमच्या लग्नाच्या टायमाला.
कसं काय तुमचं दोघांचं वैवाहिक लाईफ कसं काय?
आता आम्ही समाधानीच आहे बाबा, चांगलं आहे.
समाधानी म्हणायचं.
नाही, पण मी सांगेल, बापूंसारखे जे तुम्हाला म्हणजे पतिदेव मिळाले, एक सज्जन ग्रहस्थ.
चांगलं. हो.
मला वाटत नाही कधी त्यांनी तुम्हाला त्रास दिला असेल.
नाही नाही नाही.
आणि तुम्ही पण अशाच आहात की त्यांना कधी तुम्हाला ओरडून बोलावं लागलं नाही?
कधी नाही, कधी नाही.
खरं खरं.
नाही.
बापू आहे.
लय चांगले दिवस काढले आम्ही बर का. कधी भांडण नाही, तंटा नाही, काय नाही, काही नाही आमचं.
बाबासाहेबांना कधी बघण्याचा योग आला होता का त्यावेळेस?
नाही.
नाही ना? पण चळवळीमध्ये तर अग्रेसर होते, आहे की नाही? चळवळीमध्ये बापू तर नेहमी जायचे.
ते होते.
बापू होतं, बापू.
त्या टायमाला मी लहान होते. बाबासाहेब वारले ना 56 साली, तर लहानच होते ना मी.
हो ना?
हो, काही एवढं कळत नाही मला, मग काय तेच नाही.
नाही, खरोखर.
सांगतात माणसं, लय गाड्या करू करू गेले माणसं माहितीला बाबासाहेबाच्या मुंबईला. हा, तुम्ही गेलता का?
बापू.
तुम्ही गेलता का बाबासाहेबाच्या माहितीला? हा, बोला काहीतरी, काहीतरी बोला तिकडे बघून शनी. हा.
फक्त विचार करतात, ऐकतात.
की नेमकं हे लोक काय बोलतायत.
हो, तेच ऐकतात, काही बोलत नाही बाबा, मग काय.
नाही, पण खरोखर तुमच्या कुटुंबाने खूप चांगली बापूंची देखभाल करताय. खरोखर आजच्या ह्या जीवनामध्ये ह्या गोष्टी पण ना पाहायला नाही मिळत, समजलं का? आई वडिलांना उचलतात आणि सरळ अनाथाश्रमामध्ये टाकून देतात.
नाही रे बाबा, नाही नाही.
काय?
बापूंचा म्हणजे तसं आपण म्हणतो बरे, पण ह्यांचं करायचं म्हटलं ना, थोडं आपल्याला कुठंतरी असं वाटतं बरं का, की अरे थोडं, अरे आपल्याला नशिबात काय यावं, कसं कसं करायचं यांचं
बोला काहीतरी. पप्पू आलाय, विकास आलाय.
असं.
पण मी बघतोय की जसं ह्या लोकांनी आपल्याला लहानपणी ट्रीटमेंट दिलेलं आहे,
हा, सुलबाईने सांगितलंय फोटो काढून आणून दाखवा
हो,
तर ही आता त्यांच्यावर तीच वेळ आलेली आहे की एकदम म्हणजे लहान वयात गेल्यासारखं झालंय, आहे की
सुलबाईने.
गेल्यासारखं अगदी.
नाही?
हो, म्हणजे म्हणजे असा प्रसंग
आणि बघ, तुला पण कधीतरी त्यांनी तुझ्या अनुवटीला हात लावला असेल त्यांनी.
अगदी अगदी तसंच.
हा नाही गुड्ड्या, खूप खूप चांगलं काम करतोयस बाबा तू खरोखर.
हो, नाही नाही, असा प्रसंग
असे तुझ्यासारखी सगळी मुलं अशा आईवडिलांना लाभावीत.
नाही नाही, प्रसंग असा आलाय की आता माझी मुलं नसले तरी हे आता मुलासारखेच आहे.
हा, मला तेच बोलायचं होतं, बरोबर आहे.
हा.
नाही खरोखर, आणि तुम्ही दोघे जण, तुमचाही स्वभाव खूप चांगला आहे, समजलं का? म्हणजे
नाही बाबा, लय लय माणसांना कुठलं कुणी नाही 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 नाही, तसं कधीच केलं नाही आपण.
काही लोकांच्या बोलण्यातूनच कपट जाणवतं काय, पण तुम्ही प्रांजळपणे संपूर्ण कुटुंब तुम्ही सांभाळलेली लोक आहात काय.
बरोबर बरोबर.
आणि बापू पण घरचं कमी आणि बाहेरचं जास्त हे करायचे.
अगदी पूर्वीपासून पूर्वीपासून वेळ प्रसंगी कुणी बोलवावं, कुणी सांगावं, कुठलंही काम.
जास्ती, अरे पूर्वीपासून पूर्वीपासून. पण आपण आपण कधी विरोध केला नाही त्यांना. मला जे वाटतंय ते.
आणि बापूंचा ड्रेस हा नेहमी असाच, आणि आजही तू इस्त्रीच्या कपड्यांवर बापूंना ठेवतोस.
सफेद सफेद सफेद.
फार फार मोठी गोष्ट आहे, फार फार मोठी गोष्ट आहे.
बापूंची आवड आहे ती.
काय करायचं,
बापू
काय बोलत नाही का बरं चालतंय.
नाही, ठीक आहे, चला.
हा
शैलेच्या आईला विचारा कशी आहेस तू, चांगली राहा, बोला.
आहे.
सुलूबाई, तुम्ही चांगलं राहा बर का.
हा हा,
या पुण्याला एकदा तरी. हा मग काय तर.
नेहमी आठवण येतेच असते. हा, एकदा तरी.
येते येते बर का. पण त्यांचा फोनच लागत नाही इथून. आम्ही किती.
आता मी गेलो ना की तुम्हाला फोन लावून देणार.
हा
बर,
हा, मी बोलणं करून देणार.
चालेल चालेल.
हा, जरूर जरूर लाव, जरूर.
15-16 तारखेला तुम्ही त्यांच्याबरोबर बोलणार.
ओके ओके, 15-16 तारीख नाही का?
हा
अरे पुढच्या महिन्यात.
पुढच्या
या.
आणि उद्या तर 14 आहे.
हा, मग मी चाललो ना 15ला इथून.
बर.
ताबडतोब प्रवास.
हा हा, शैलेच्या आई बरोबर बोलणार.
वा वा वा, गुड गुड.
आजच्या युगातील तरुण पिढीने जुन्या पिढीकडून नातेसंबंध, माणुसकी कशी जोपावी, जीवन कसे आनंदी व सुखी जगावे याविषयी सुषमा धोंडीराम शुषमाळ तसेच शुषमाळ परिवाराने दाखवून दिलेला जिव्हाळा, माणुसकी याच्या जोरावर आपणही आपलं जीवन आनंदी आणि सुखी जगू शकतो. यासाठी शुषमाळ परिवाराने दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल लोकनेता यूट्यूब चॅनलकडून त्यांचे खूप खूप आभार. नमो बुद्धाय. जय भीम.